तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मिठास स्वीट्स कॉर्नरच्या वाढीव शेडवर पालिकेच्या कारवाईचा देखावा. पनवेलमधील नॅशनल पॅलेस येथे मिठास स्वीट्स या दुकानासमोर अनधिकृतपणे शेडचे बांधकाम करण्यात आले होते. या बांधकामाची तक्रार पत्रकार डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी पालिकेकडे केली होती. सुरुवातीला कारवाई करण्यास टाळाटाळ करण्यात आली. पालिका उपायुक्तांकडे याबाबत तक्रार केल्यावर चोवीस तासात अतिक्रमण काढण्याची नोटीस देण्यात आली. सोमवारी अतिक्रमण विभाग जेसीबी घेऊन कारवाईसाठी गेला, पण प्रत्यक्ष कारवाई झाली नाही. कर्मचारी चहा पित असल्याचे नागरिकांनी पाहिले आणि तासाभरानंतर दुकान मालकाने स्वतः शेड काढतो, तोडक कारवाई नको असे सांगितल्यावर कर्मचारी परत गेले. फक्त शेडवरील कापड काढण्यात आले. शेड अजूनही तशीच आहे. काही दिवसात त्यावर पुन्हा कापड टाकून शेड बांधण्यात येईल. बाहेरच्या अनधिकृत खाद्यपदार्थांच्या गाड्याही जप्त करण्यात आल्या नाहीत. यामुळे ही कारवाई केवळ देखावा होता की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. शेड न तोडणे, गाड्या जप्त न करणे यावरून पालिका कर्मचारी आणि दुकानदार यांच्यात मांडवली झाली असावी असा संशय निर्माण झाला आहे. एकीकडे इतर अतिक्रमण कठोरपणे तोडली जात असताना मिठास स्वीट्सवर मेहरबानी का, असा प्रश्न विचारला जात आहे. मार्जिनल स्पेसमधील अनधिकृत गाड्या जप्त केल्या पाहिजेत, तसेच वाढीव शेड तोडून टाकावी, अन्यथा महापालिका विरोधात आंदोलन करावे लागेल असे डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी सांगितले. यावरून असे दिसते की पालिकेची कारवाई ही केवळ दिखाऊ स्वरूपाची होती, त्यात काहीतरी गडबड आहे. नॅशनल पॅलेस सोसायटीतील नागरिकांना या मिठास स्वीट्स दुकानामुळे त्रास होत आहे. येण्या जाण्याच्या रस्त्यात गाड्या उभ्या केल्या जात असल्याने ट्रॅफिक जाम होते. चिमणीच्या धुरामुळे ज्येष्ठ नागरिकांना श्वसनाचे आजार होत आहेत. दुकानापुढे विना परवानगी कट्टा बनवण्यात आला आहे. रस्त्यावर खाद्यपदार्थांच्या गाड्या लावण्यात आलेल्या आहेत. प्रभाग अधिकारी या अनधिकृत गाड्यांवर व शेडवर कारवाई करतील की थातूर माथूर कारवाई करून कारवाईचा देखावा करणार? सोसायटीतील नागरिक या विरोधात पालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याचे चेअरमन उबेद पवार यांनी सांगितले.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.